मराठवाड्यातील कायम चर्चेत राहणारा जिल्हा म्हणजे बीड. याही विधानसभा निवडणुकीत हा जिल्हा तितकाच चर्चेत आणि राज्याच्या राजकारणात केंद्रबिंदू राहिला असल्याचे सांगितले जात आहे. या निवडणुकीत पहिल्यांदाच महायुतीमुळे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघा बहीण भावात लढत होणार नाही. मात्र याच मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगला असल्याचे पाहायला मिळाले आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल बीडमधील 6 मतदारसंघातील आमदार? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून संभाव्य आमदारांची यादी एका क्लिकवर. परळी विधानसभा धनंजय मुंडे NCP AP, Rajesaheb Deshmukh NCP SP. Parli मतदारसंघात पहिल्यांदाच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झाली असून या ठिकाणी धनंजय मुंडे यांचा प्रभाव जास्त असल्याचे जाणकारांकडून सांगितले जाते. बीड शहर विधानसभा Yogesh Kshirsagar NCP AP, Sandeep Kshirsagar NCP SP, Anil Jagtap Jarange Patil समर्थक, ज्योती मेटे शिवसंग्राम संघटना. या मतदारसंघातून दोन भावांमध्ये निवडणूक झाली असल्यास संपूर्ण राज्याने पाहिले आहे. परंतु या दोन भावंडांमध्ये संदीप क्षीरसागर यांचे जास्त वर्चस्व असल्यास सांगितले जाते. गेवराई विधानसभा Vijaysingh Pandit NCP AP, Badamrao Pandit Shiv Sena Thackeray गट, मयुरी मस्के मनसे. गेवराई विधानसभा मतदारसंघात ajit pawar गट विरुद्ध Shiv Sena ठाकरे गट असा सामना रंगणार आहे. मात्र पंडित विरहित मतदारसंघ करण्यासाठी पुढाकार घेतला असून या मतदारसंघात मनसेच्या मयुरी म्हस्के निवडून येण्याची शक्यता आहे. केज विधानसभा Namita Mundada Bhajap, Prithviraj Sathe NCP SP. Kaij मतदारसंघ हा राखीव विधानसभा मतदारसंघ असून पृथ्वीराज साठे यांना अधिक पसंती मिळण्याची शक्यता आहे. ते राष्ट्रवादी Sharad Pawar गटात मागील अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. माजलगाव विधानसभा Prakash Solanke NCP AP, Mohan Jagtap NCP SP, Ramesh Adaskar अपक्ष. माजलगाव विधानसभा मतदारसंघात हे तीनही उमेदवार मराठा समाजाचे आहेत, त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होणार आहे. प्रकाश सोळंके यांची पुन्हा मतदारसंघात निवड होण्याची शक्यता आहे. मात्र राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी हा सामना निश्चित या ठिकाणी पाहायला मिळेल. आष्टी विधानसभा Suresh Dhas Bhajap, Mehboob Shaikh NCP SP, Bhimrao Dhonde अपक्ष. आष्टी मतदारसंघात चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. मात्र सुरेश धस आणि भीमराव धोंडे यांच्यात प्रमुख लढत होण्याची शक्यता आहे. यामध्ये नेमके बाजी मारणार हे उद्याच्या निकालानंतरच लक्षात येईल असे चित्र निर्माण झाले आहे. दरम्यान संपूर्ण मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील इम्पॅक्ट दिसून आलाय. त्यात बीड लोकसभा मतदारसंघात बीडचा खासदार बदलण्यातही मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा ठरला. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातील 6 मतदारसंघात काय घडामोडी घडतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. बीड जिल्ह्यातील ही निवडणूक राजकीयदृष्ट्या फार महत्त्वाची असून उद्याचे निकाल निश्चितच मराठवाड्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करतील.